GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांच्या डिसेंबर पेड इन जानेवारी पगार संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. काय आहे परिपत्रक आणि या परिपत्रकाचा फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी आपणा सर्वांना नेहमीप्रमाणे एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या वेतन व भविष्य निर्वाह निधी पथकाचे हे महत्त्वपूर्ण आदेश प्रति प्राचार्य मुख्याध्यापक खाजगी माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, अध्यापक विद्यालय, सराव पाठशाळा, सैनिक शाळा, स्थानिक स्वराज्य संस्था, अंशतः अनुदानित शाळा इत्यादींना हे आदेश जे आहेत ते निर्गमित झालेले आहेत. दिनांक पंधरा बारा दोन हजार तेवीस रोजी हे महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. याचा विषय जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. माहे डिसेंबर दोन हजार तेवीसच्या पगाराच्या अनुषंगानं हे महत्त्वपूर्ण आदेश आहेत आणि यामध्ये असं नमूद केलेलं आहे की शिक्षण संचालनालयाचा दिनांक सहा डिसेंबर दोन हजार तेवीसच्या पत्रानुसार माहे जुलै दोन हजार तेवीसपासून शेहेचाळीस टक्के दरानं महागाई भत्त्याची आकारणी करून माहे जुलै दोन हजार तेवीस ते माहे नोव्हेंबर दोन हजार तेवीस अखेरचा महागाई भत्ता जो आहे तो माहे डिसेंबर दोन हजार तेवीसच्या वेतनासोबत वेतनामध्ये काढण्यात यावा आणि याबाबतचे सर्व तक्ते जे आहेत ते देयकासोबत जोडण्यात यावे यावेत. त्याचबरोबर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचं जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर महिन्याची जी महागाई भत्त्याची थकबाकी आहे ती महागाई भत्ता फरक बिल ऑफलाईन पद्धतीने या कार्यालयास दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीस रोजी स्वतंत्रपणे सादर करावे, या वेतन देयकासोबत सादर करू नये असं सुद्धा याच्यामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळं सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना जे जो महागाई भत्ता आहे तो ऑफलाईन पद्धतीनं मिळणार आहे. महागाई भत्त्याची थकबाकी जी आहे ती ऑफलाईन पद्धतीने मिळणार आहे आणि इतर जे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी जे आहेत, नियमित शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आहेत, त्यांना त्यांचं वेतन जे आहे डिसेंबरचं त्या वेतनासोबत महागाई भत्त्याची थकबाकी मिळणार आहे. यामध्ये असं सुद्धा नमूद केलेलं आहे की जिल्ह्यातील सर्व शाळांना कळवण्यात येतं की ज्या शाळेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वैयक्तिक मान्यता, शालार्थ I D इत्यादी उशिरानं प्राप्त झालेले मिळालेले आहेत, अशा शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षातील कालावधीचे फक्त वेतन हे शालार्थ प्रणालीमधून ब्रोकन पिरियड या टॅबमधून काढावयाचं आहे. या संदर्भातल्या सूचना ज्या आहेत त्या याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. तर अशा पद्धतीनं माहे डिसेंबर पेड इन जानेवारी वेतन देयका आहे, त्या वेतन देयकासंदर्भात करावयाची संपूर्ण कार्यवाही, महागाई भत्ता थकबाकी, नियमित महागाई भत्ता वाढ, देण्यासंदर्भातलं अतिशय महत्त्वपूर्ण असं हे परिपत्रक शालेय शिक्षण विभागाशी निगडीत असलेलं आणि या अंतर्गत येणारे जे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी जे आहेत त्यांना लाभ मिळवून देण्यासंदर्भातलं हे अतिशय महत्त्वपूर्ण परिपत्रक. अशाच महत्त्वपूर्ण परिपत्रकांच्यासाठी रोजच्या शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.